पहिले कुठे साखर?
मी टाकतो.
पहिले चहा पावडर मग साखर आणि मग गरम करशील त्याला. चला बघूया आरोहीच्या हातचा चहा कसा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो आज सकाळ मस्त झालेली आहे छान, आणि बघू शकता तुम्ही मस्त रिमझिम पाऊस पडत आहे. आणि आज उठल्या उठल्या aarohi मला बोलते की आज माझ्यासाठी aarohi काय करणार आहेस?
चहा.
तर आज आरोहीच्या हातचा चहा पियायचा आहे. बघूया आता aarohi कशा प्रकारे चहा करते. इथं दूध आहे आणि हा कप, हा दूध. पहिले कुठे साखर?
मी टाकतो.
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
मी टाकतो.
तू पहिले साखर टाकतेस? अच्छा बरं. ही वेगळ्या प्रकारची चहा बनवते. पहिले साखर टाकलेली आहे. आता आता काय करतेस?
चहा पावडर टाकतो.
म्हणजे ह्याला तू ते हे करणार आहेस कॅरीमेल तो असं, मग पहिले चहा पावडर मग साखर आणि मग गरम करशील त्याला.
साधा चहा.
म्हणजे चहा पावडर आणि साखरला गरम करशील.
नाही, नंतर दूध टाकेल डायरेक्ट टाक.
अच्छा ठीक आहे. साखर कमी टाक, साखर कमी लागते. बघू चहा पावडर. हां टाक, बरोबर अंदाज घेते. एक कप घ्यायचा
चालेल चालेल.
बघ त्याच्या.
लगेच चालू
हा गॅ चालू कर.
चालू आहे ना.
हा हा बंद करते आणि नंतर चालू करते. आता कर. हा लाव. हा हा
अद्रक आहे, पडतच नाही.
हा हाय घे चल, पाडल जोरात कर. हा पडते.
पडतंय. तू करायचं काम कर.
हा तू कर प्रचिती, चल दे मी करतो दे. पाहिजे होते ह्यालाच हेल्प केलेली मी तिला, बाकी सगळ्या गोष्टी तिने तिच्याप्रमाणे टाकलेल्या आहेत. आणि आज प्रचिती पण चहा घेणार आहे पहिल्यांदा, कारण की आरोहीने बनवलाय ना चहा म्हणून, नाहीतर चहा पियत नाही ना aarohi.
हा.
हे होते त्याला. चहा केला तू?
एक
हा पहिल्यांदा करतेस?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा करते, पण मेजरमेंट परफेक्ट टाकलेले. बर. सो आता चला बघूया आरोहीच्या हातचा चहा कसा झालाय ते. मस्त झाला.
नाही,
विश्वास नाही होत मस्त झाला की नाही, तर परत टेस्ट करते स्वतः. ये चल कर.
गरम आहे, गरम आहे.
कसा आहे
मला नाही माहित कसा लागतो चहा.
का?
पहिला कधी मी नाही. आम्ही बघ.
चहा पिलीच नाहीस ना पहिले कधी? तुला कसं जमणार चहाची टेस्ट?
बरोबर आहे.
तुका कॉफी वाले तू.
A few moments later.
So आज अंड्याला आहे ब्रेड, अंड्याला आहे ब्रेड आणि अंडा, अंड्याला आहे ब्रेड आणि अंडा. सो आज नाश्त्याला आहे अंडा आणि ब्रेड. तर मित्रांनो, welcome to the Swaro's kitchen. आणि आज स्वरोज किचन मध्ये काय काय बघा, खूप काय मोठा बेत केलेला आहे. आणि स्वप्नालीच्या मदतीला आर्या aarohi लसूण सोलायचं काम दिलेलं आहे आर्या aarohiला. मस्त सोळा, मजा येते काय? हा. आणि आज काय काय जेवायला, तर चिकन दम बिर्याणीसाठी चिकन आणलाय. हा कशासाठी आणलाय? हा चीज बॉल बघू झाले तर चीज बॉल करायचे. आणि तो डोस्याचा बॅटर मस्त फुगलाय आणि बटाटे उकडत ठेवलेली आहेत. सो आता आम्ही डोसा करणार आहोत. संध्याकाळ रात्रीसाठी बिर्याणी आहे आणि चीज बॉल पण आताच करणार आहोत. सो एवढा सगळा आज मेनू आहे. आणि आणि संध्याकाळी कुठे जायचं आहे?
मॉल.
हा, मॉलमध्ये जायचं आहे ना, गेम्स खेळायचे आहेत. काल गेम्स खूप खेळले ना, तर आज आहे ना मॉलमध्ये खेळायचे आहेत, गेम झोन मध्ये. तर संध्याकाळी आम्हाला तिकडे जायचं. इकडं प्राची दिवा कशी झोपले मस्त अंगावर घेऊन, अशी ती
काम नाही करत ना काय नाही.
मस्त आराम करते.
Two hours later.
मग कसा होता डोसा? कसा आहे डोसा? मस्त आहे. झोपेत ना उठलेत बघा, आव चेहरे बघा यांचे, चेहरे बघा बघा बघ हे बघ बघ हे बघा. ही नाही, ही नव्हती झोपली फक्त, ही मदत करत होती ना दीदीला, मदत करत होतीस ना. <laughs>